रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला आषाढीवारी एकादशी विशेष पंढरीच्या पांडुरंगाचे एक वारी भारूड ऐकवणार आहे. तुम्ही या भारुडामध्ये रंगून जाल, जणू फेर धरून नाचालच. असेच भक्ती व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
बाई मी निघाले पंढरीला न माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला न माझं गाठोड सांभाळा. माझं गाठोड सांभाळा, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला न माझं गाठोड सांभाळा. हो हो हो. माझ्या गाठोड्यात आहे चांदी सोनं, माझ्या गाठोड्यात आहे चांदी सोनं. मला नाही पंढरीच्या वाटेनं कशाची वाण, मला नाही पंढरीच्या वाट कशाची वाण. बाई मी निघाले पंढरीला न माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. न बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. हो हो हो. माझ्या गाठोड्यात आहे हिरे माणिक मोती, माझ्या गाठोड्यात आहे हिरे माणिक मोती. देव माझ्या संगती मला नाही वाटे भीती, देव माझ्या संगती मला नाही वाटे भीती. बाई मी निघाले पंढरीला न माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. न बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. हो हो हो. एका जनार्दनी असा माझा पांडुरंग देव, मी पंढरीला गेले, देवा विठ्ठलाच्या चरणी लीन झाले. एका जनार्दनी असा पंढरीचा विठ्ठल पांडुरंग देव, मी पंढरीला गेले, देवा विठ्ठलाच्या चरणी लीन झाले. बाई मी निघाले पंढरीला न माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला न माझं गाठोड सांभाळा. माझं गाठोड सांभाळा, माझं गाठोड सांभाळा. न बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. न बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा.